नमस्कार. आज आपण एक छोटा डेमॉन्स्ट्रेटिव्ह व्हिडिओ तयार करतोय. लवकरच जानेवारी महिन्यापासून बीज संकलनाचा कालावधी चालू होईल. साधारणतः बीज संकलन करत असताना अशी मान्यता आहे की मातृवृक्ष जो आहे तो सक्षम असावा. जे तुम्ही बिया जमा करतायत त्या बिया देखील सुदृढ असाव्यात. त्याचं एक जिवंत उदाहरण सुदैवाने यावर्षी मी तुम्हाला दाखवू शकतो. तर आपल्यासमोर दोन मोहाची झाडं आहेत. या दोन्ही मोहांचे झाडाचे मातृवृक्ष वेगळे आहेत. सुदैवाने किरण पुरंदरे जे नागझिऱ्यामध्ये मागच्या बऱ्याच वर्षांपासून काम करतायत. किरण पुरंदरेबद्दल अधिक तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही यूट्यूबवरती फक्त किरण पुरंदरे असं सर्च करू शकता. त्यांच्याबद्दलची फार उत्तम माहिती आहे. तर मला सुदैवाने यावर्षी किरण पुरंदरेंनी 1 किलो मोहाच्या बिया पाठवल्या, ज्या नागझिऱ्यामध्ये असलेल्या खूप मोठ्या मोहाच्या झाडाच्या बिया आहेत आणि पुण्यामधून संकलित केलेल्या मोहाच्या झाडाच्या बिया. या दोन्ही झाडांच्या बियाचं उगवण हे मी एकाच दिवशी केलं होतं आणि दोन्हीही प्रकारच्या मोहाच्या बियांची लागवड ही एकाच दिवशी देखील झाली होती. तर आपण इथे समोर पाहू शकता, हे मोठं झाड जे आहे या मोठ्या झाडाचा वाढ आणि या पानांची मधली ताकद आणि झाडाच्या खोडाची देखील वाढ जी झालेली आहे ही खूप चांगल्या पद्धतीत झालेली आहे. तुम्ही हे व्यवस्थित पाहू शकता इथे. आणि या झाडाची वाढ आणि या झाडाची वाढ बघा, आणि उंचीमध्ये तुलना जरी करायचं झालं तर याचं आतापर्यंत जे खोड वाढलेलं आहे त्याच्या दुप्पट जवळपास हे झाड वाढलेलं आहे. तर मातृवृक्ष आणि जे तुम्ही बीज संकलित करताय तर त्याची जर का गुणवत्ता उत्तम असेल तर हा रोपांच्या गुणवत्तेमधला देखील फरक तुम्हाला समोरासमोर पाहायला मिळू शकतो. तर हा एक छोटा व्हिडिओ करण्याचं कारण असं की सीड कलेक्शन करत असताना ह्या गोष्टी आपण महत्त्वाने आणि प्रकर्षाने पाळल्या पाहिजे. हळूहळू पुढच्या काळामध्ये सीड कलेक्शन आणि त्याच्या संदर्भातले काही छोटे छोटे व्हिडिओज मी अशाच पद्धतीचे मी तयार करायला सुरू करेल. तुर्तास एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू, पण मी तुम्हाला पुढच्या गोष्टीची एक किंवा पुढच्या व्हिडिओबद्दल एक छोटीशी लिंक देतोय. माझ्या शेजारी हा एक सिमेंटमध्ये तयार केलेल्या वस्तूसारखा एक भाग ठेवलेला दिसतोय तुम्हाला आणि त्यासोबत इथे मातीचा एक भाग आहे. पुढचा व्हिडिओ आपला याच्यावरती असेल, पक्ष्यांचा पाणवठा कसा असावा, त्याचे काही फोटोग्राफ्स आहेत आणि काही आयडियाज आहेत, तर ते देखील तुम्हाला मी लवकरात लवकर एक व्हिडिओ अपलोड करून दाखवेल. कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण जसं सीड कलेक्शन चालू करतो तसंच पक्ष्यांचा पाणवठा पण असणं गरजेचं आहे. तर त्याच्यावरती आपला पुढचा व्हिडिओ असेल. स्टे ट्यून. धन्यवाद.